तुम्हाला महानायिका म्हणतायत ते, पण आम्हाला महानायक म्हणत नाहीये. बाकी सगळे माझे मित्रमैत्रिणी असले तरी I am very comfortable around Akshar rather than anybody else.
पदर एकदा कसला की तयार.
आम्ही महानायिका आहोत, प्लीज थोडं लांब करा.
महानायक आहेत.
नमस्कार, मी Deepali Mhatre, Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर आत्ता कुठल्या एका मालिकेच्या सेटवर नाही आहोत, तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे महावटपौर्णिमा हा एपिसोड लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे आणि त्यासाठी सगळे कलाकार एकत्र शूट करतायत. इथे माझ्यासोबत ईशा आणि अक्षर आहेत. दोघांचं स्वागत आहे Lokmat Filmyमध्ये.
Thank you, thank you so much.
Thank you, नमस्कार.
नमस्कार.
खूप गोड दिसतेस. मला आधी <laughs> विचारावंसं वाटेल की यार सगळ्यांनीच रेड कलरच्या साड्या नेसल्यात, प्रत्येकीचं काही ना काहीतरी युनिकनेस आहेचच. काय सांगशील एकंदरीत या लुकबद्दल? सगळ्याच सेम कलरमध्ये आहेत, सगळ्यांशी छान बोलणं झालं.
हो, आणि रेड कलर सगळ्यांना स्पेसिफिकली सूट होतो हे दिसून आलं आज. सगळ्या खूप गोड दिसतात, मुलंही सगळी सिंक्ड आहेत आणि अ, त्याच्या मागचा हेच हेतूच हा आहे की आम्ही सगळे एका मतावर आहोत आणि म्हणून आम्ही अ, निषेधार्थी कदाचित लाल रंग आज परिधान केला ह्या एपिसोडसाठी.
अक्षर, काय सांगशील? कारण एकंदरीत सगळेच कलाकार एकत्र आहेत आणि असं फार क्वचित बघायला मिळतं एखाद्या एपिसोडचं शूट असं. अवॉर्ड्स फंक्शन्सना आम्ही बघतो एकत्र, पण एकत्र शूट करताना वेगळे जेव्हा मालिकेतले कलाकार भे- भेटतात, मित्र असतील तुझे काही, कसं वाटतं भेटल्यानंतर, काय गप्पा होतात?
मजा येते, उत्सुकता वाढलेली असते कारण सगळेच भेटणार असतात आणि मुळात अ, प्रत्येकाचं एक काही ना काहीतरी युनिक कॅरेक्टरिस्टिक आहे आणि ते सगळेच एका फ्रेममध्ये येऊन ज्यावेळेस एक्सप्रेस करत असतात ती एक धमालच आहे. म्हणजे प्रत्येकाला त्याची त्याची स्पेस द्यायची आहे, स्वतःची स्पेस सांभाळायची आहे, आपल्या सहकलाकारांची स्पेस सांभाळायची आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येकाचं म्हणजे जो काही इव्हेंट आहे म्हणजे वटपौर्णिमा, त्याचंही महत्त्व राखून ते करायचं आहे.
आणि ही जी वटपौर्णिमा इथे साजरी झाली आहे ईशा, खरं तर मला विचारावंसं असं वाटेल की ना सगळ्या जणी सारख्या वडाला फेऱ्या घालतायत किंवा ह्यांचा सुद्धा रनिंग सिक्वेन्स सारखा होतोय, किती रिटेक होत आहेत, म्हणजे एकदा वडाला ती एक फेरी मारण्यासाठी किंवा सात फेऱ्या मारण्यासाठी किती रिटेक घेतले?
अ, फार नाही ॲक्च्युली, आम्ही तसं स्मूथ शूट करतोय, अ, पण अ, तीन दिवस झाले अ, तेच करतोय, ह्याचं जरा टेन्शन आलंय. आणि त्याही पलीकडे एका पॉईंटला आम्हाला आमच्या इंडिव्हिज्युअल शोजचंही एक प्रेशर असतं ना की हा हे शूट तर करतोय पण तेही शूट एका बाजूने चालू राहिलं पाहिजे. मग तुमचे किती एपिसोड झाले आहेत, मग तुमचे किती झाले, बँकिंग झालंय का वगैरे, असं एक स्ट्रेस एकत्रच आम्ही शेअर करतो. आणि अ, हे एक कॉमन आहे आमच्या सगळ्यांमध्ये की आम्ही एक शूट मागे सोडून, अर्ध सोडून इथे आलोय. सो सगळ्यांच्या स्टोरीज एकत्र एका पेजवर आल्यात का, तुमचं ते झालं का, ह्याच्यात जास्त आहोत आम्ही मोर दॅन रिटेक्स. की तुम्हाला कुठपर्यंत स्टोरी सांगितली, अच्छा अच्छा असं झालंय का, ओके तुम्ही कोणामुळे आलायत, असं ते एक इंटरकनेक्टेड आहे ना.
पण अक्षर, जो रनिंग सिक्वेन्स आम्ही पाहिला त्याच्यात मुलं अक्षरशः म्हणजे अ, धावतायत, पण कोण कुठे जात आहे, कोण कुठल्या भलत्याच हिरोईनीकडे जात आहे, तुमची हिरोईन तुम्हाला सापडत नाही सगळ्याच रेड असल्यामुळे. कसा गोंधळ झाला आणि कसं शूट झालं?
मजा आली ते करताना पण मजा आली कारण अ, अ, तेच सगळ्यात मोठं टास्क होतं की आपली हिरोईन कुठे आहे, ती मागे आहे, <laughs> तिच्याच समोर येऊन आपल्याला उभं राहायचंय. हा एक टास्क होता, पण ती गाईड करत होती मला लेफ्ट राईट वगैरे,
ओके, तुला तुझी हिरोईन बरोबर सापडली, सपोर्ट केलं.
सपोर्ट करत होती
बरं, कला अद्वैतचा ना एक गुण छान आहे, तो प्रेक्षकांना आवडतो, म्हणजे टॉम अँड जेरी सारखं त्यांचं वागणं बोलणं. आत्ता मालिकेतही बऱ्याच काही घटना सुरूच आहेत, पण प्रेक्षकांना ती केमिस्ट्री आवडते. इतकी इतके महिने झाले, इतके दिवस झाले शूट करताय, कुठला एक पॉईंट सांगशील ईशामधला की जो असा नोकझोक करणारा आहेच तिच्यामधला?
प्रत्येक पॉइंट.
त्यामुळे it's never ending आहे, कंटिन्युअस आहे, चालूच आहे.
नेव्हर एंडिंग आहे, कंटिन्युअस
पण माझ्या मते हे कला अद्वैत सारखं अक्षर आणि ईशाचं पण आहे का अशी टॉम अँड जेरी?
हो हो आहे आहे, बऱ्यापैकी आहे. हो.
ती रिफ्लेक्ट होते आणि ऑन स्क्रीन
<laughs>
पण कोण जास्त छळतंय म्हणजे तू?
दोघे एकमेकांना.
ए नाही रे, असं कोणीतरी एक असं उकसवणार.
ती जास्त खेळते मग ती जास्त. आता तिला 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 तो कॉन्टेंट हवाय
मी म्हणणार तो जास्त छळतो, तिला जे एक्सपेक्टेड हवंय. नाही, असं काहीच नाही.
की आपण भांडावा असं.
आम्ही खरं तर त्रास नाही देत एकमेकांना, पण सीनमध्येच इतका त्रास देत असतो अगं की एका पॉइंटला असं होतं ना, सुरुवातीला असं वाटलेलं की तो रॅपो बनण्यासाठी आपण थोडंसं एकमेकांशी म्हणजे काय म्हणता येईल, एक चेन ऑफ थॉट असते ना, ती कुठेतरी मला त्याची ब्रेक करायची आहे, असं की मी खोडीकर आहे हे त्याला कळावं अशा ह्यानी.
हे बघ,
पण आता सीन्सच असे लिहून येतात की मला असं होतं, अरे बिचारा यार, हे नाही हां, किंवा ही मीच विचारते आता की मी असं म्हणेन का, असं मी त्याला हिडीस फिडीस करू का, असं मीच विचारते. सो ईशाला आता अक्षरला नाही त्रास द्यायचा आहे आता, आणि I am sure अक्षरलाही काही त्याला कधीच नव्हता द्यायचा त्रास.
पण कला आणि अद्वैतचं काय करशील?
हा, ते
<laughs> एकच आहे या सगळ्या इव्हेंटमध्ये की आम्ही दोघेही म्हणजे आता एल पीकडनं म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनी या टीमकडनं आलो, त्यामुळे इतरांसमोर ह्यावेळेस आम्ही भांडलेलो नाहीये.
भांडलेलं नाही आहोत.
आम्ही खूप सपोर्टिव्ह आहोत, हीच गंमत आहे त्याची. घरी जाऊन भांडू.
हा, आमच्या आमच्यात we are Tom and Jerry.
पण तू अक्षरबदला एखादा असा गुण सांग ना. त्याने तर सांगितले सगळेच पॉईंट, पण एखादा असा गुण की त्यांनी चिडचिड होते स्वाभाविक ईशाची.
आज सुरुवातीला मला असं वाटायचं की रीडिंग करावं वगैरे, त्यांनी एकत्र सीन माझ्याबरोबरच एक्सप्लोअर करावा मे बी, किंवा मी मुद्दाम त्याचा पार्ट वाचून नाही येत, किंवा मी माझ्या को-ॲक्टरचा पार्ट वाचणं अवॉइड करते जर तो वन ऑन वन असं गिव्ह अँड टेकचा सीन असेल तर, कारण मग मला नॅचरली एक्सप्रेस करता येतं. आणि मी तर्क लावते की त्याचं काय वाक्य असेल जेणेकरून जेव्हा तो तो इम्पॅक्ट येईल वाक्याचा, तो मला रिअल देता येईल आणि ते खूप अगदी हे नाही होणार, सेम नाही होणार किंवा मला माहिती असं नाही होणार. ते ते सुरुवातीला मला असं की हा रीडिंगच करत नाही माझ्याबरोबर, पण त्याचाही पॉईंट व्हॅलिड होता. तो म्हणाला की I need to grasp, म्हणजे प्रत्येकाची पद्धत असते ॲक्टर म्हणून, आणि मग मला त्याचीही पद्धत पटली. मग आता मी ती अप्लाय करते, मी स्वतः सीन वाचून येते माझा माझा इंडिव्हिज्युअली.
आणि माझं उलटं झालंय, आता मी वाक्य वाचत नाही तिचे, कारण काय उपयोगच नाही वाचून.
<laughs> आता हा सेटवर येतो, मी
ती जर स्पॉन्टॅनिटीने करणार आहे तर मग काय गरज आहे. आता उलटं झालंय.
असं एक ह्याचा गुण त्याला आणि त्याचा गुण ह्याला असं झालंय.
पण असं कुठलं रूल टाकलायस तू ईशासाठी की नाही सेटवर असताना हे असंच वागणार आहे मी ईशाशी? स्वतःला पण रूल टाकलायस का आणि तिलाही काही रूल?
रूल वगैरे काही नाही, म्हणजे त्या त्या सिच्युएशननुसार जे काही सिक्वेन्सेस येतात त्या त्या हिशोबाने आम्ही रिॲक्ट करतो.
आणि मी I am very comfortable around him and I hope that's the case with him की he is comfortable around me, कारण ते केमिस्ट्री जी तुम्ही म्हणता ती जरी काही असलं तरी it's a it's for a project, it's for a show. तर तिथे अ, मला माहिती आहे की इथे बाकी सगळे माझे मित्रमैत्रिणी असले तरी I am very comfortable around Akshar rather than anybody else. ते आमचं झालंय आता ओव्हर इयर शूट करून झाल्यामुळे. म्हणजे मला काही जर इरिटेट होत असेल, काही होत असेल तर मी त्याला जाऊन सांगेन, पण मी इतरांना नाही सांगणार. असं झालंय आता.
पण आता एवढे तुम्ही जात, तू बऱ्याच हिरोईन्सना भेटलीस, म्हणजे तुमच्या मैत्रिणी, तुझे मित्र, कोण जास्त तुमचं जवळचं आहे किंवा म्हणतात ना की हा माझा आधीपासूनचा मित्र आहे, ही माझी आधीपासूनची मैत्रीण आहे आणि या शूटच्या निमित्ताने थोड्याफार गप्पा झाल्या आणि भेट झाली,
माझं तर हाच एक आहे आणि अ, शिवानी आहे, रेश्मा आहे आणि अ, शिवानी बावकर बरोबर मी आधी काम केलंय, त्यामुळे ती पण ओळखीची आहे. अ, शशांक माझा दादा आहे, त्यामुळे तो ओळखीचा आहे. आणि ही अ, शिवानी, अ, हिचं आडनाव काय आहे, रमा पण माझी छान मैत्रीण झाली. म्हणजे she is a new friend from this whole हे. आणि मृणाल पण ओळखीची आहे.
सगळेच जवळपास, कारण आमची बॉईज गँग जमा झाली होती ना, त्यामुळे आम्ही सगळे चिल करतोय. आणि लकीली यावेळेस असं आहे की मुलींना जास्त काम आहे. म्हणजे लकीली म्हणजे ॲक्च्युली ते लकीच आहेत, ते जास्त काम करतात त्याच.
आम्हाला त्यांनी आता मला टोमणा मारला सगळ्या मुलांनी मिळून की तुम्हाला महानायिका म्हणतात ते, पण आम्हाला महानायक म्हणत नाहीयेत. त्यामुळे आम्ही दीडच दिवस, दोनच दिवस काम करणार आहोत, बाकीचे दिवस तुम्ही काम करा, कारण तुम्ही महानायिका आहात.
कुठला मित्र आहे ज्याच्यासोबत आत्ता थोडासा बॉन्ड?
सगळेच, म्हणजे आकाश आहे, आकाश आहे, त्याच्यानंतर सुमित आहे, सुमित पुसावळे, त्याच्यानंतर यशोमान आहे, सगळेच आहेत ऑलमोस्ट. म्हणजे एका दुसऱ्याचं नाव घेणार नाही. आमची म्हणजे बॉईज गँग जी आहे, मुलांमध्ये काही टेन्शन नसतं ग, तुझी ही लिपस्टिक आहे, तुझं ते आहे वगैरे, हा प्रॉब्लेमच नसतो.
युनिटी मुलींमध्ये नाहीये,
मला हे बघा हे कपडे दिलेले आहेत, असं काही नसतं. सगळ्यांना सारखे समान, आम्ही
आम्हालाही तसंच
हा टोमणा होता का?
चिल असतो, भांडत नाही. नाही नाही तिच्यासाठीच नाही, ओव्हरऑल ओव्हरऑल मुलांचं.
नाही. ओव्हरऑल बायकांचा जो एक जनरल,
आणि ती पण ॲग्री करेलच ती गोष्ट, कारण मुलांचं तसं काही टेन्शनवालं काही झोन नाही आहे.
हो थोडीशी
आमचं असतं की चला किती वाजले, ओके दोन वाजले, चला अजून एक अर्धा तास आहे, मग आता बघूयात काय ते.
चला जेवायला द्या, आता पॅकअप आहे.
पण हा जो सीन शूट झाला, तुम्ही आता साधारणतः किती दिवस हा सीन शूट करताय आणि ऑनर तर म्हणे तीन तास अ, हा एपिसोड दिसणार आहे, पण त्याच्यासाठी तुम्ही किती दिवस ही मेहनत घेता?
आ, साधारण तरी आत्ता तरी दिसतंय की सो फार तीन दिवस झालेत, आज तिसरा दिवस आहे, अजून एक दिवस शूट होणार आहे उद्याचा. आणि मग होपफुली ते आमच्या आटोक्यात येईल आणि आम्ही तीन तासाचे अ, तो भाग जनरेट करू. नाही झालं तर मग कदाचित दोन तारखेलाही थोडंसं शूट राहील.
नाही होणार पण तसं, कारण महानायिका आहेत, सगळ्या कसलेल्या आहेत आणि त्या यशस्वी करून दाखवतील शूट.
नाही होणार कारण आम्हाला
म्हणजे खरंच त्यांच्यासाठी हॅट्स ऑफ आहे, कारण मुली खूपच काम करतात.
कळलं कळलं.
रोज सातची शिफ्ट चालू आहे. बरं, त्याच्या आदल्या दिवशी आम्ही सात ते दोन वाजेपर्यंत शूट केलं आणि त्याच्यानंतर तिला नेक्स्ट डे येऊन शूट करायचं होतं.
सात ते दहा शूट
कंटिन्युअसली आम्ही शूट करतो, म्हणजे मुली एस्पेशली, त्यामुळे ते होणार. त्या कसलेल्या आहेत आणि वर्षभर त्याच त्याच गोष्टी असतात ना त्यांच्या, ते कसलेल्याच असतात. पदर एकदा कसला की तयार. <laughs> महानायिका आहेत,
आम्ही महानायिका आहोत, प्लीज थोडं लांब उभा राहतो.
पण आता अ, एक डान्सही बघितला का तू त्यांचा एक छोटासा एक परफॉर्मन्सही आहे तुम म्हणजे तुमचा?
आहे. हॅलो, मला मुलांनाही नाचवलंय, ते महान असले तरी आम्ही त्यांना थोडासा भाग दिलेला आहे गाण्यातला
नाचवलंय.
पण आम्ही फक्त मुलींचाच बघितला, पण मुलांचाही आहे.
आहे. That will be the surprise.
पण मग तुम्ही काही अ, बसून वगैरे तिथे कमेंट केली की सगळ्या मुलींना एकत्र नाचताय, तर मुलांचं असतं ना आपण.
नाही, नाही, अप्रिशिएट केलं आम्ही, टाळ्या वगैरे वाजवल्या, कौतुक केलं. अरे खरंच जेन्युइनली विचार.
काही नाही, मेकअप रूम मध्ये बसले होते सगळे, आराम करत होते. तुमचं नाचून बिचून झालं, ऊन उतरलं की बोलवा आम्हाला असं सांगितलं होतं.
म्हणजे बघितलं नाही डान्स?
नाही नाही, बघितला ना, बघितला.
त्यांना काय रोज तेच तेच चालू असतं. सेटवरही आमचीच नाच नाच असते, तिथेही त्यांना ऐकायलाच लागतं. आता सध्या तरी अद्वैतला ऐकावंच.
आणि आम्ही समोर असलो तर त्यांना उगाच टेन्शन यायचं, एवढं सगळे डान्स.
<laughs>
<laughs> त्यामुळे म्हटलं जरा लांब राहिलेलं.
टेन्शन कसलं.
अर्थात, पण माझ्या मते ही नोकझोक आहे आणि हा एपिसोड खूप महत्त्वाचा असणार आहे आणि तीन तासाचा महा एपिसोड प्रेक्षकांच्या भेटीला येईल. सो खूप दिवस शूट करताय, त्यासाठी अ, खरं तर तुमची मेहनत आहे भरपूर. अ, प्रेक्षकांना हा एंटरटेनिंग वाटेल अशी आशा करूया आणि thank you so much आणि तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. जाता जाता प्रेक्षकांना काही सांगायचं?
काही नाही, अ, ह्या वटपौर्णिमेच्या महा एपिसोड महासंगममधनं आम्ही एक अ, छोटासा मेसेज देऊ इच्छितो. तर अ, तो सगळ्या आपल्या प्रेक्षकांनी ॲड्रेस करावा, त्यांच्याकडे एक अ, सकारात्मकतेने बघावं असं मला वाटतं. अ, मान्य आहे आम्ही सगळे मालिका करतोय आणि तुम्हाला सगळ्यांसाठी, तुमच्या सगळ्यांसाठी मनोरंजनाचा आम्ही एक भाग आहोत, पण तरीसुद्धा आम्ही सुद्धा तुमच्याच आयुष्यातले घटक आहोत, भाग आहोत. तर आम्ही काय म्हणतो ह्याच्याकडे थोडंसं जर लक्ष दिलं तर फार आवडेल आम्हाला.
नक्की बघा महासंगम, फक्त स्टार प्रवाहावर.
<laughs> वटपौर्णिमा विशेष महासंगम.
Thank you so much आणि शुभेच्छा. Thank you, thank you.